रामकृष्ण हरी. मुळगाव वारकरी संस्थेचो आयज अकरावो दिवस. पंधरावी वारी ही भाऊ मौली हांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुराकडे त्रेवीस तारखेक प्रयाण केल्लें. हांव संदीप सिनारी Ma1den Media खातीर हो वृत्तांत दिता. रामकृष्ण हरी. ह्यो आमकां हांगासर दिसतात त्यो पवनचक्की. पवनचक्की हांगासर वाऱ्याचेर चलतात आनी सकाळी ह्यो एकदम स्पिडीन चलतात, कित्याक हांगासर बरेंतले बरे वारे येतात. हे एक मातेचें एक देवूळ आसा. देवळाचो फक्त शिखर कलश हांगा आमकां दिसता. सुंदर असो हो गांव शेळकेवाडी. पंढरपूरच्यान शंबर किलोमिटर अंतर आतां उरलेलें आसा आनी आतां आमचो फक्त दोन दिसांचो प्रवास बाकी आसा. पंढरपुराक आमी पांच तारखेक सांजे पावतले. स तारखेक आषाढी एकादशी जावन आसा आनी सात तारखेक आमचो परतीचो प्रवास जावन आसा. रातीचो मुक्काम हो शेळकेवाडीचो सुंदर असो परिसर मनमोहन करता. विहंगमय दृश्य हे आमकां पळोवंक मेळटा. ही जावन आसा शेळकेवाडी. राम कृष्ण हरी.
ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना.
ऐसा जोगवा जोगवा मागेना,
सुंदर माझे जाते गे तिरे बहुते के. सुंदर माझे जाते गे हिरे बहुते के. सुंदर माझे जाते गे तिरे बहुते के. सुंदर माझे जाते गे हिरे बहुते के. कौतुके तू रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला, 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 रे बा.
मुळगाव वारकरी संस्थेची आज शेळकेवाडीसून फुडल्या प्रवासाक सुरवात जाता. आयचो मुक्काम रातीचो मुक्काम जावन आसा हातीत हांगासर.
शांत साधू मनी अवघे झाले ती गोळा, अवघे झाले ती गोळा.
राम कृष्ण हरी.
सोळाशे सुख सोळाशे सुखाचा पावड्या मुख कमळा. रंगमंडपी महादेव झाली ते दाटी, झाली ती दाटी. मठाऊ म्हणवत मनवता रूप पाहावया दृष्टी. राई रखमाबाई तुम्हा येऊ दे दया, तुम्हा येऊ दे दया. तेज हलवून या, तेज हलवून या, जागे करा देवराया. गंगा हनुमंत पुढे पाहती वाट, पुढे पाहती वाट. स्वर्गीचे सरोवर, स्वर्गीचे सरोवर घेऊन आले बोबाट. झाले मुक्तदार, लाभ झाला रोकडा, लाभ झाला रोकडा. विष्णुदास मामा, विष्णुदास मामा घेऊन घेऊन काकडा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले होता जाणी, सुख झाले होता जाणी.
आम्ही जाऊया पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला, विठुरायाच्या दर्शनाला.
आम्ही जाऊया पंढरपुरा विठुरायाच्या दर्शनाला, विठुरायाच्या दर्शनाला.
विठुरायाच्या दर्शनाने जन्म मरण जाऊया, जन्म मरण जाऊया.
माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेता भक्त होई दंग, विठ्ठलाचे नाम घेता भक्त होई दंग, विठ्ठलाचे नाम घेता भक्त होई दंग, विठ्ठलाचे नाम घेता भक्त होई दंग. तुझ्या भजनात येई हा रंग, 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 येई हा रंग गाऊया अभंग, येई हा रंग गाऊया अभंग, येई हा रंग गाऊया अभंग, येई हा रंग गाऊया अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, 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 नाथा घरी नाचे.
परडी
पूर्ण बोधाची घेईल परडी,
पूर्ण बोधाची घेईल परडी.
आशा तृष्णेच्या पाळी न दरडी,
आशा तृष्णेच्या पाळी न दरडी,
आशा तृष्णेच्या पाळी न दरडी,
आशा तृष्णेच्या पाळी न दरडी.
वयर धर वयर धर
मनोविकार करीन कुरवडी,
वयर धर, वयर धर.
मनोविकार करीन कुरवडी,
मनोविकार करीन कुरवडी,
मनोविकार करीन कुरवडी.
अद्भुत रसाची भरीन दोरडी,
अद्भुत रसाची भरीन दोरडी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठं चाललात?
पंढरपूरला चालले.
कुठल्या वारीला?
आषाढवारीला चालले.
आषाढ वारीला. गाव कुठं?
बेळगाव.
आणि तालुका?
तालुका जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. आता किती वर्षापासून वारी करतात?
आम्ही पंधरा वर्षापासून वारी करतो.
चालत?
चालत.
अच्छा, आता शेतीची वगैरे कामं झाली?
हां, चालले चालले.
आणखी काय गावाबद्दल माहिती?
काय नाही, सर्व बरोबर आहे. पाऊस पाणी चांगला आहे म्हणून आपण पंढरपूरला चाललो.
अच्छा, कसं वाटतंय पंढरपूरला जाताना?
एकदम बेस्ट वाटते, मजा वाटते.
मजा वाटते.
हो.
आणि तुम्ही जेवणाचं वगैरे कसं बघता?
जेवणाचं वगैरे असं कोणतरी देते रस्त्यामध्ये, नाहीतर कुठेतरी हॉटेलमध्ये काहीतरी काय चहा वगैरे प्यायचं, असं चालतो आम्ही. दिंडीकर
तुमचे स्वयंपाकी कोणी बरोबर नाही?
नाही, आम्ही पाचच जण आहो ना.
हां, पाचच जण आहोत.
हां, मग असं दिंडीकरी तुमच्यासारखे वारकरी देतेत आम्हाला, आम्ही खायच जात असतो.
हां, अच्छा अच्छा. मग काय मागणं मागणार भगवंताकडं?
भगवंताकडे काय आम्हाला सुखी ठेव एवढं मागणार की आणखीन काय मग.
अच्छा अच्छा अच्छा. आता सर्वप्रथम वारीला पंढरपूरला पोहोचल्यावर काय करणार?
आपण या हे करणार, चंद्रभागेचं स्नान करणार, द्यामाने बारीतून दर्शन घेणार आणि आषाढ हे एखादा दुवादशी करून घरी येणार.
अच्छा. रामकृष्ण हरी.
राम.
रामकृष्ण हरी.
ರಾಮಕೃಷ್ಣ ರೀ. ನಾವು ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ ನಾನು ಸಣ್ಣವಿದ್ದಾಗಿಂದ ಹೋಗ್ತೀನಿ ರೀ. ಹದಿನೈದು ವರ್ಷ ಇದ್ದಾಗಿಂದ ಭಕ್ತ ಕುಂಬಾರ ಪಿಕ್ಚರ್ ನೋಡಿದ್ದೆ. ಭಕ್ತ ಕುಂಬಾರ ಪಿಕ್ಚರ್ ನೋಡಿ ಅದ್ರ ಬಳಿಕ ನಾನು ಹೋಗಕತ್ತ ನಾನು ಹೋಗಕತ್ತದ್ದು ಎಂಬತ್ತ ಆರರಿಂದ ಹೊಂಟಿದ್ದೇನೆ. ಎಂಬತ್ತಾರನೇ ಇಸ್ವಿ ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ ಪಾದಯಾತ್ರೆನ ಹೋಗ್ತೇನೆ. ಕೆಲವೊಂದು ದಿವಸ ಒಂದು ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷ ರೇಲ್ವೆಗೆ ಹೋದೆ. ಮತ್ತೀಗ ಐದು ವರ್ಷ ಆತು ನಾನು ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ ಪಾದಯಾತ್ರೆ ನಡೀತೀನಿ.
रामकृष्ण हरी.
ರಾಮಕೃಷ್ಣ.
रामकृष्ण हरी.
ರಾಮಕೃಷ್ಣ ಹರಿ. ನಾವು ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ ಹೊಂಟೇವ್ರಿ.
पंढरपूर.
ಹದಿನೈದು ವರ್ಷ ಆತ್ರಿ. ಎಲ್ಲ ಚಲೋ ಇಟ್ಟಾರಿ. ಆ ಕಡೆ ನಮ್ಮ ಮನೆ ಮನೆ ಕಡೆ ಮಳೆ ಬೆಳೆ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಐತಿ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಚಲೋ ಐತಿ. ಫ್ಯಾಮ್ಲಿ ಎಲ್ಲಾನು ಚಲೋ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ಬರಾನೆ ಎಲ್ಲ ಆರೋಗ್ಯ ಗಿರೋಗ್ಯ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಅದಾವೆ. ರಾಮಕೃಷ್ಣ ಹರಿ.
आता किती वर्षापासून ही वारी चालू आहे तुमची?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्षे न थकता.
हां, मग
आणि माघवारीला जाता का फक्त आषाढीला?
माघवारीला नाही, आषाढवारीला जातो, मधी मधी एकदा जातो कवा तरी.
कसं चालत जाता की बसनं?
चालत नाही, बस.
अच्छा अच्छा. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.